नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एक नवीन अपडेट आलेली आहे. ती म्हणजेच की तीन हजार रुपये एकदमच मिळणार आहे आणि ते कोणत्या दिवशी खात्यावर जमा होणार आहेत तेही आपण बघणार आहोत. ते म्हणजेच की आपल्या खात्यामध्ये जमा होणारे पैसे म्हणजेच की तीन हजार प्लस एकवीसशे प्लस तीळ संक्रांतीचे बोनस आणि तेही करता आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपल्या महायुती सरकारने निवडणूक व्हायच्या आधी त्यांनी एक हे ठेवलेला होता की आम्हाला जर लाडक्या बहिणींनी बहुमताने विजय केलं तर आम्ही लाडक्या बहिणींना दिवाळीचं बोनसही देण्याचा प्रयत्न करू. ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये प्लस पंधराशे रुपये प्लस साडेपाच हजार रुपये असे टोटल मारता पैसे एकदमच खात्यावर जमा होणार आहेत. म्हणजे डिसेंबर महिन्याच्या लास्ट एकोणतीस तीस तारखेपर्यंत आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. ते म्हणजे की दहा हजार रुपये दहा हजार रुपये लवकरात लवकर जमा होण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि काही जिल्ह्यांना या लाडक्या बहिणीच्या योजनेतून वगळण्यातही आलेलं आहे. ते म्हणजेच की अकरा जिल्ह्यांना अकरा लाख दहा हजार लाडक्या बहिणींना या बहिणींसह राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांना मुख्यमंत्री Ladki bahin yojana यापूर्वी अर्ज केलेले होते, हेही त्यांच्या निदर्शनात आले आणि त्या लाडक्या बहिणींना या गोष्टीतून वगळण्यात आले. तर आता आपणच बघावं की आपणही त्या लिस्टमधून वगळण्यात आलेलो आहोत का नाही हे तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जवळच्या मल्टी सर्व्हिसेसवर जावं आणि आपला खातं कोणचं लिंक आहे, कोणचं आपल्या खात्याशी आपली योजना लिंक होते हेही जाणून घेण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या खात्यात पैसे किती आहेत किती नाहीत हेही जाणून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला खातंहीच न बंद पडावं आणि पैसेच न यावं हे याच्यावरही आपलं लक्ष राहता यावं याकरिता आपण ती सूचना देत आहोत. तर आपल्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर जाऊन मल्टी सर्व्हिसेसवर भेट द्यावी आणि अशाच आपल्या चॅनलवर अपडेट येत राहतात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही अडचणी असतील तर आपल्या कमेंटमध्ये नक्की विचारू शकता आणि लाईक नक्की करा. धन्यवाद माझ्या लाडक्या.